तर नमस्कार मंडळी, आता आपण जाणार आहे एकनाथ मारुलकर महाराजांच्या घरी, कारण ज्या सिद्धेश्वर शंकराच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जी चित्रशिला आहे ती नक्की कशा संदर्भात आहे हे त्या पंच्याण्णव वर्षाच्या जाणकार कीर्तनकार मारुलकर महाराजांच्या कडून आपण जाणून घेणार आहे. तर चला मग यांच्याकडनं आपल्याला काय माहिती मिळते का ते पाहूया.
तर मित्रांनो, ज्येष्ठ कीर्तनकार मारुलकर महाराज यांच्या घरी आता आपण आलेलो आहे. जे महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे एक चित्र आहे प्राण्याचं, तर त्याच्याविषयी आपण माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
वासुदेव हरी.
नमस्कार.
राम. मला काय वाटत
ओळखलं का?
काय नाही
बीज आहे म्हणून.
बिब्बीचा या बिब्बी गावाचा आहे,
बीबी बीबी पाटण बीबी.
कोकणाच्यातलं
दिनकर पाटलांच्या घरातलं. हम्म
दिनकर त्यांचाही भाऊ दुसरा
बबन पाटील, विष्णू पाटील.
बबन बबन पाटील.
हम्म
काय विशेष?
ते भीतीवर ते चित्र आहे. जी भिंत आहे का नाही शंकराच्या मंदिराच्या कळसाच्या खाली, जे हेमाडपंथीमध्ये जे काम केलेलं आहे पहिलं तीनशे वर्षापूर्वी पेशवाईमध्ये ते मंदिर बांधलेलं, मग त्या मंदिरावर असं चित्र आहे, ते शिलालेख शे दगडामध्ये चित्र आहे असं ते ते दाखवलं दगडात कोरलेलं.
दगडात कोरलं मागच्या बाजूला, मागच्या बाजूला कोरलंय दगडात. ते कशाचं चित्र आहे ते?
कोणता प्राणी आहे नक्की?
त्यांच्या पण काय लक्षात येणार नाही.
हम्म
तसा प्राणी नाव अमुक म्हणून
हम्म
नाव नाही तिथं दिलेलं त्यांना. ते तुम्हाला काय त्याची माहिती आहे का?
नाव तेच ते प्राण्याचा संदर्भ होईना झालाय.
म्हणून
नाही, उगच बळण काय सांगाय.
नाही नाही हा नाही, तो विषय तोच आहे की आता तिथलं पुजारी आहेत का नाही त्यांना पण विचारलं तर ती म्हणली की आम्हाला पण या संदर्भात काय माहीत नाही, असं झालं.
नाही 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 कुणाला नाही तर सांगता येणार.
नाही नाही.
हम्म.
मंदिराची विचारा.
बरं, त्या मंदिराविषयी काय काय माहिती आहे का तुम्हाला?
म्हणजे
हे साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, तर त्याला एक पेशवेकालीन इतिहास लागलेला आहे. हेमाडपंथीमध्ये त्याची शैली आहे पूर्णपणे मंदिराची.
ते काय झाले, ते पाटील घराण्याची जमीन
हम्म
वरल्याला नायकवडी,
हम्म
अलीकडं गुरव, पलीकडं पाटील, पुढं बी पाटलाच.
हम्म हम्म हम्म
तर एका पाटलाचं तिथे मधलं तुकडा आहे, त्या तुकड्यात नांगर घातलेला होता,
हम्म
चार बैल
चार बैली नांगर त्यावेळचा.
पूर्वीचा.
हम्म
तर नांगरीत असताना अं, त्या फळाला पिंड लागली.
हम्म. म्हणजे अशी आख्यायिका आहे पहिल्यापासून सांगितली जात आहे.
हो,
म्हणजे तुमचं आज वय वर्ष किती?
माझं माझा आता शंभराकडा
हा हा म्हणजे तुमच्या वेळेच्या आधीगरपासूनच आता तो आख्यायिका आहे की ज्यावेळेला चार बैलांची नांगरीनं ते नांगरलं जात होतं आणि त्या नांगरीला हां हां
अगोदरच आहे. हो, नांगरीला ते पिंड लागली, त्यातनं रक्त आलं होतं.
हम्म.
म्हणजे स्वयंभू.
स्वयंभू
ती काय कोणी घडवलेली नवीन काय नाही,
काय नव्हे. हां,
एवढी माहिती माहिती आहे.
माहिती आहे. मग तेव्हा तिथं ते मंदिर उभं राहिले. आणि तो दीपोत्सव तुम्ही साजरा करता ह्यो किती वर्षापासून? तुम्ही केवढं होता त्यावेळेला?
नंदादीप होय.
हा, नंदादीप उत्सव साजरा करता तेव्हापासून तुमचं वय काय होतं त्यावेळेला?
नंदादीपाला नंदादीपाला दीडशे वर्ष होऊन गेली.
आणि तिथं एकोणीसशे बत्तीस लिहिलंय, छत्तीस.
नव्हे, मी आपलं
हां हां, पहिल्या पाच लागत होत्या आता, बरोबर का? पाच लागत होते ना पहिला दीप, आणि नंतरही जास्त करून लावायला लागलीत आता गाववाली सर्व मिळून. ते त्यावेळेला तुमचं वय काय होतं आणि साधारणतः ते तुम्हाला कसं लहान तुम्ही तेव्हापासून ते बघताय तुम्ही?
देवीच पाय लहान आहे, आपलं पाया पडायचं यायचं
हां.
आणि तीर्थ पूजा व्हायचं का नाही, ते आपल्या तीर्थ पेल्यातनं घ्यायचं आणि यायचं,
हम्म. हम्म.
एवढंच. पण एक आहे, खोटं असलं तर शिक्षा आहे,
हम्म. शिक्षा आहे.
खरं असलं ते न्याय आहे.
नाही.
तिथे न्याय कसा कळत होता? त्याचा दगडीचे होतं, त्यात तेल कापूस टाकायचा आणि ते पेटवायचं, आणि त्यात पूर्वीच रुपया गोल मोठा
हम्म. हम्म.
तो त्यात टाकायचा कडक तेलात. खरं असलं भाजू शकत नाही, खोटं असेल तर पुरळ्या उठल्याशिवाय राहत.
हम्म.
एवढा न्याय तिथं होता.
होता.
हा म्हणजे आपलं कानावर आहे
हम्म. म्हणजे सर्व लोक न्यायनिवाडासाठी देखील तिथं येत होते तिथं.
येत होत. आज म्हणजे आपलं सोमवार म्हणून तुम्ही आला.
हो, सोमवार म्हणून आलेलो. आणि.